तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Washim जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील शेलू बाजार जिल्हा परिषद शाळा परिसराच्या बाजूला घाणीचे साम्राज्य असलेल्या कचराकुंडीमुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तसेच शाळेजवळील परिसरातील विविध भागात असलेल्या घाण नाल्या व कचऱ्यांचे ढीग व कचराकुंडीमुळे रहिवाशांना देखील आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. याकडे स्थानिक लोकप्रतिनिधी तथा शिक्षण विभागाने विशेष लक्ष देऊन येथील कचराकुंडी हटवण्याची मागणी स्थानिक रहिवाशांकडून होत आहे. शाळेजवळील भिंतीस लागून गेल्या अनेक वर्षांपासून मोठी कचराकुंडी आहे. परिसरासह विविध भागातील रहिवासी या ठिकाणी कचरा टाकत आहेत. विविध प्रकारचा कचरा असल्याने साप, उंदीर, घुशींचे, मच्छर, डासांचे प्रमाण वाढले आहे. मोठ्या प्रमाणावर दिवसभर कचरा पडून असल्याने दुर्गंधी, डासांमुळे शाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. रहिवासी देखील आजारी पडत आहेत. शेलूबाजार ग्रामपंचायत फक्त स्वच्छतेच्या नावावर बिले काढण्यात व्यस्त असते व जनतेची कामे पण शून्य करत असल्याचे यावरून दिसून येते. संबंधित अधिकाऱ्यांनी या कामाकडे लक्ष देऊन शाळेतील विद्यार्थी यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी अशी मागणी शाळेतील विद्यार्थी करीत आहेत. MCN news मराठीकरिता विश्वास कुटे, वाशिम.